सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि एमबीए कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ए ग्रेड असणार अंबाबाई तालीम संस्थेचे संजय बोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज इथं एमबीए पॉलिटेक्निक इंजिनिअरिंग मधील सात ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनी चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणार हँड ट्रेनिंग स्पोर्ट्स इव्हेंट कल्चरल इव्हेंट सेमिनार्स यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल कॉलेज बस या सुविधा आहेत सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा रेडिओ सिटी बिझनेस टायटन्स एक्सलन्स इन एज्युकेशन अवॉर्ड या संस्थेला आहे अधिक माहितीसाठी डिस्प्ले वर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा ताज्या बातम्यांसाठी महान करियला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा बीड बसस्थानकाचे विदारक चित्र बसस्थानकामुळे प्रवाशांचे मोठे हाल राज्याच्या राजकारणात ज्या बीडचे नाव कायम चर्चेत असतं त्या बीडमध्ये मध्यवर्ती बसस्थानकाचे विदारक चित्र समोर आलं आहे नवीन होत असणाऱ्या स्थानकाचे काम अतिशय संतगतीने सुरू असल्याने प्रवाशी नागरिकांचे मोठे हाल होत आहेत तर सध्या पावसाळ्याचे दिवस असल्याने प्रवाशांना चिखल दलदल आणि पाण्यातून रस्ता काढावा लागत आहे त्यामुळे राजकारणाच्या गप्पा मारणाऱ्या नेत्यांनी अगोदर या कामाकडे लक्ष देऊन लवकरात लवकर संतगतीने सुरू असणारे काम पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करावेत अशी मागणी नागरिकांनी केली आहे